तर हे पंडीत जवाहरलाल नेहरू उद्यानचं मेन गेट आणि खूप सुंदर असं हे चित्रण मी करतो. हे आपल्याला आवडेल अशी आशा बाळगतो. मस्त. वा वा. नमस्कार. मस्त मस्त, काय जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. मी आज अंबरनाथ नेहरू गार्डन येथून बोलतोय आणि हा गार्डन खूप सुंदररित्या बनवलेला आहे. येथील जे दृश्य आहे ते खूप मनोरमणीय आणि अनेक प्रकारची झाडे, फुलझाडे यांनी ते सजवून बनवलेलं आहे. आणि आपण जर याला भेट दिली तर आपलं मन खूप त्याला काही दिलासा मिळेल. एक वेळेस भेट द्या फक्त आणि मग सांगा की गार्डन कसं असायला पाहिजे, कारण हे गार्डन खूप सुंदररित्या बनवलेलं आहे आणि महान नगरपालिकेच्या माध्यमातून हे बनलेलं आहे. आणि खूप सुंदर असं गार्डन आहे. हे मी बाहेरून चित्रण त्याचं करतोय, पण आतून सुद्धा तुम्हाला व्हिडिओ पाठवेल. पण आता हा असाच व्हिडिओ बघा आणि नंतर बघा इथं बरेच खेळायचे स्पोर्ट हे ते मनोरमणीय असे काहीतरी खेळ सुद्धा आहेत अनेक प्रकारचे. मी अजून पूर्ण माहिती नाही घेतली, पण ते पूर्ण माहिती तुम्हाला देईल आणि अशा प्रकारे हे हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल असा प्रयत्न करेल. आणि हा तर बाहेरचाच व्हिडिओ समजा, फक्त हे पक्षी वगैरे कसे इथं जमावतात, कसा आवाज करतात, त्यांना एक सहारा होऊन गेला आहे. तर चला, पाऊस सुरू झाला मित्रांनो, भेटूया. ओके.